गणित दिलेलं बघा, जर 2चा घातांक 256ला 17ने भागले तर बाकी शोधा. सर्वप्रथम गणिताला लाईक करा आणि हाईप नक्की मारा. एक तुझं एक माझं, एक तुझं माझं केलं की माकडा हो तिकडं लय पोट भरभरू लाईक मारता. इथं मी कन्सेप्ट देतो, ट्रिक्स देतो, पण असो खा भाव तुम्ही खाओ भाव, क्योंकि तुम्हारे बोटात होतो त्रास तुमच्या लाईक मारायला. बघा ट्रिक्स बघा, 2चा घातांक 256 छेदामध्ये आहे 17 आणि तुम्हाला विचारलं बाकी. तर नेहमी अशा कंडिशनमध्ये अंश जो आहे तो 17च्या म्हणजे ज्याने भाग देत आहोत त्याच्या आजूबाजूला न्यायचा. मग 2चा कोणता घात हा 17च्या आजूबाजूला जातो, तर 2चा चौथा घात हा 16 आहे जो 17च्या आजूबाजूला आहे, म्हणजे एक किंवा एकने जास्त किंवा कमी असं बनवायचं. मग ह्याचा घातांक किती आहे 256, पण इथे मी 4 ऑलरेडी घेतला तर ह्याला 256ला म्हणजे 4ने भाग दिला तर हे येईल 64, म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार हा 256 आहे, म्हणून हा घातांकाचा नियम फॉलो करतो. मग इथे किती येईल 16चा घातांक 64 छेदामध्ये 17, ठीक आहे, छेदामध्ये 17. मग आता इथे बघा हा ह्याच्यापेक्षा एकने लहान आहे, मी बाकी लिहितो वजा 1 आणि 64 हा घात केला. मग आता वजा 1चा सम जर घात असेल तर बाकी नेहमी 1 राहणार. आता जर इथे वजा 1चा घातांक मी n ग्राह्य धरला, हा जर समसंख्या असेल, इथे काय आहे समसंख्या, तर नेहमी बाकी किती राहणार आहे, बाकी नेहमी 1 राहणार आहे. समजा हा घातांक विषम आहे, तर ह्या कंडिशनमध्ये घातांक काय असणार आहे, छेदातली जी संख्या आहे जी मोठी आहे वजा 1, म्हणजे ह्या कंडिशनमध्ये 17 वजा 1. समजा इथे 63 असला असता, 51 असला असता, 13 असला असता, तर 17 वजा 1 किती राहिलं असतं, 17 वजा 1 किती आलं असतं, 16 हे घातांक 16 बाकी आली असती. किती आली असती बाकी, 16 आली असती. ठीक आहे, हा आहे ट्रिक. आता कन्सेप्ट बघा, कन्सेप्टने मोस्टली तुमच्या सगळ्या सगळे डाऊट्स क्लिअर करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, हे घातांकाचे नियम पण मी थोड्या वेळानंतर सांगतो. व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे कारण तुम्हाला बेसिक माहिती नसेल आणि मला लय मोठी खाज आहे की सगळ्या बेसिकपासून समजून सांगायचे. बरं ठीक आहे, आता उदाहरण घेऊ. 4 छेदामध्ये 5 अशी एक संख्या दिलेली आहे आणि तुम्हाला विचारलं बाकी किती आहे. तर मोठ्या संख्येने जर लहान संख्येला भाग दिला, समजा एखादी संख्या घेतली मी 97 भागीला केले इथे 17 किंवा काही पण करा, तर ही छेदातली संख्या ज्या संख्येने भाग देत आहे त्याच्यापेक्षा लहान आहे, म्हणजे हीच तुमची काय असते, बाकी असते. आता छेद इथे काय आहे, मोठा आहे, अंश लहान आहे, तर डायरेक्ट मी म्हणू शकतो की पहिल्या केसमध्ये बाकी किती राहणार, 4 राहणार. पण मी ह्याला काय करतो, गणित मला बाकीचं काढायचं आहे, मला सोपं करायचं आहे, म्हणून मी 4ला वजा 1 बाकी लिहितो. मी वजा 1 बाकी लिहितो कारण काय की 5 मधून वजा 1 केलं, सॉरी 4मध्ये मी जर 1 मिळवला तर माझे 5 होतील, म्हणजे 5 घेण्यासाठी, 5 होण्यासाठी ह्याला 1 कमी पडलेला आहे.
5 होण्यासाठी याला एक कमी पडलेला आहे, म्हणून आपण काय करूया, बाकी कशी वजा 1 ग्राह्य धरली, म्हणजे आपण जे छेद आहे त्याच्यामधून वजा 1 मायनस करायचा, जे मी इथे लिहून दिलं बघा छेद वजा 1, ती बाकी किती असणार आहे, 4 असणार आहे. ठीक आहे, हे झालं बाकी डायरेक्ट इनडायरेक्ट. एकतर तुम्ही डायरेक्ट 4 लिहू शकता किंवा वजा 1 लिहू शकता. ज्यावेळेस घात येतो त्यावेळेस वजा 1 तुम्हाला खूप कामी येतो, आणि कसा तो बघा. आता इथे 4चा पहिला घात आहे, हा पहिला घात आहे, मी दुसरा घात केला, छेदामध्ये लिहिलं 5, 4चा तिसरा घात केला, छेदामध्ये लिहिलं 5, 4चा चौथा घात केला, छेदामध्ये लिहिलं 5. ठीक आहे, आता ह्या 4 उदाहरणावरनं समजून जाईल तुम्हाला. आता मी काय म्हटलं की वजा 4ला मी वजा 1 बाकी लिहितो, मग इथे काय होईल, वजा 1चा वर्ग, वजा 1चा वर्ग छेदामध्ये 5, मग इथे किती येणार आहे, वजा 1चा वर्ग म्हणजे समसंख्या आली, मग वजा 1 गुणिला वजा 1 काय होतं, मायनस मायनस प्लस होतो, म्हणजेच काय होणार आहे, नेहमी बाकी 1 राहणार आहे. मग 1 वरती येईल, छेदामध्ये येतील 4, तुम्ही काय म्हणाल की बाकी एवढा राहिला. आता ते एक्सप्लेन करतो मी, पहिले तुम्ही समजून घ्या की वजा 1चा तिसरा घात, वजा 1चा तिसरा घात म्हणजे वजा 1 गुणिला वजा 1 गुणिला वजा 1, हा वजा वजा प्लस झाला, इथे राहिलं वजा 1 छेदामध्ये 5, मग वजा 1 बाकी राहिला, वजा 1 बाकी राहिला, मग 5मधनं वजा 1 करायचा, या 5मधनं वजा 1 करायचा, बाकी किती राहील, 4 राहील. इथे बाकी किती राहिली, 1 राहिली. इथे बघा, इथे वजा 1 बाकी राहील चा चौथा घात म्हणा, वजा 1चा चौथा घात म्हणजेच काय, वजा 1 गुणिला वजा 1 गुणिला वजा 1 गुणिला वजा 1, किंवा वजाचं जर सिम्बॉल असेल आणि त्याचा घातांक सम असेल तर नेहमी संख्या येणारी ती प्लस असते, पॉझिटिव्ह असते. मग वजा 1 वजा 1 ही कट येतील आणि 1 गुणिला 1 गुणिला 1 म्हणजे 1 येतील, छेदामध्ये 5, इथे किती येणार आहे, बाकी 1 येणार आहे. ठीक आहे, आता मी एक्सप्लेन करून सांगतो हे काय झालं ह्याच्यामध्ये. ठीक आहे, मी हे डायरेक्ट तुम्हाला सोडून दाखवलं. आता मी घेतलं 5ने 4ला भाग दिला, डायरेक्ट बाकी राहिला 4, इथे मी वजा 1 घेतला. 4चा वर्ग म्हणजेच 16 असतो, 4चा वर्ग, 4चा वर्ग 16 आहे, भागीला 5 केलं मी, 5 त्रिक 15, खाली किती उरला 1. ठीक आहे, बाकी किती उरला 1. मॅच झाला. ठीक आहे, पहिली कंडिशन मॅच. दुसरी कंडिशन, 4चा तिसरा घात किती येतो, 64, छेदामध्ये 5, 5 12 पंच 60, खाली किती उरले 4, किती उरले बाकी 4. हे बघा तिसरा घात आहे ना, तिसरा घात 64, बाकी किती उरले 4. ठीक आहे, इथे 4चा चौथा घात किती असतो, 256 असतो, छेदामध्ये 4चा चौथा घात 256 छेदामध्ये 5 किती येणार आहे? 5 5 25, खाली किती उरले? 5, किती उरला? सॉरी, खाली 0 उरले, हा 6 घेतला, 5 1 5, खाली किती उरला? 1, किती उरला? 1, किती उरला? इथे 1 बाकी उरला 1. ठीक आहे, म्हणजे तुम्ही समजू शकता की जर तुमचा घातांक विषम आहे, जर तुमचा घातांक विषम आहे तर तुमची बाकी कोणती राहत आहे? अंशातली संख्या पकडा, किती एकने लहान आहे म्हणून डायरेक्ट अंशातली संख्या, किंवा काय करायचं वजा 1, म्हणजे हे जे बाकी उरत आहे मी काय केलं त्याला वजा 1 लिहिलं, त्याचा घातांक लिहिला, त्याचा घातांक किती, जर हा एन विषम असेल, इथे किती आहे विषम आहे, हा विषम असेल तर बाकी कोणती राहते? वजा 1 राहते. वजा 1 म्हणजे काय, छेदामधून वजा 1 करायचा, 4 राहतो. त्याच्यानंतर जर हा सम असेल तर बाकी काय राहणार आहे? एकच राहणार आहे. बाकी नेहमी जर हा एन समसंख्या असेल तर नेहमी बाकी एक राहणार, बाकी एक राहणार, बाकी एक राहणार, इथे बाकी एक राहिला, बाकी एक राहिला, बाकीच्या विषम ठिकाणी छेदामधनं एक वजा केला तर तेवढंच तुमचं बाकी राहणार आहे. हा आहे त्याच्या मागचा कन्सेप्ट. ठीक आहे, आता हा कन्सेप्ट कळाला असेल तुम्हाला. आता मी 2चा चौथा घातांक, सॉरी 2चा 256वा घातांक, 2चा 256वा घातांक, मी काय म्हटलं की ह्याला 17च्या आजूबाजूला घेऊन जायचं. मग ह्याला फोड कशी केली मी, पहिले तर घातांकाचा नियम बघा, एचा घातांक एम गुणिला एन म्हणजेच काय म्हणू शकतो की एचा घातांक एम चा घातांक एन असा लिहू शकतो. ठीक आहे, मग 256 म्हणजे काय, तर 4 गुणिला 64, 4 गुणिला 64, मग 2चा घातांक 4 आपल्याला माहिती आहे की 2चा घातांक 4 काय असतो, 16 असतो, चा घातांक 64, कारण काय आहे 256 म्हणजे 4 गुणिला 64, 4 गुणिला 64 म्हणजे 4 गुणिला 64, तर मी 4 इथे लिहिला तर एन म्हणजे 64 वरती लिहू शकतो. मग इथे किती आला छेदामध्ये 17, हा झाला 16, 16चा घातांक 64, मग हे 2चा घातांक 256 ही व्हॅल्यू जी आहे तीच म्हणजे 2चा घातांक 4, 2चा चौथा घात चा घात 64, ह्यालाच असं म्हणू शकतो की 16चा 64वा घात भागीला काय केले 17 केले. आता कोणताही घात येऊ द्या ना, आता कोणताही घात येऊ द्या, तुम्ही काय म्हणाल की 16 किती आहे वजा 1 बाकी उरते माझी 16, माझी बाकी 1 वजा आहे, डायरेक्ट मी लिहिला 64. जर ही समसंख्या असेल तर डायरेक्ट बाकी कोणती राहणार आहे माझ्याकडे, 1 राहणार. विषम संख्या असली असती, समजा ही जर मी म्हटलं की 55 आला असता, 2चा घातांक सॉरी वजा 1चा घातांक 55 असला असता म्हणजे विषम आली असती, तर माझी बाकी किती राहिली असती 17, हा जो छेद आहे त्यामधनं 1 वजा केला असता किती आला असता माझी बाकी 16 आली असती. ठीक है, आता थोड़ा बहुत तरी कंसेप्ट तुम्हारे दिमाग में घुसे होगा तो 2-4 लाइक ठोक दो बच्चा लोगों. क्या तकलीफ है रे बाबा, क्या गुंडा बनेगा मैं.
जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code यावरती तुमचे तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. पण नामात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेले. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणता व्हिडिओ किती वेळेस बघू शकता. मेन गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये ऑटोपे होतं, तर ते ऑटोपे प्लीज कॅन्सल करा किंवा पोस्ट डेट काहीतरी टाका. कसं करायचं ते यूट्यूबला व्हिडिओ सर्च करा, कारण की हे ऑटोपे मी नाही केलेलं, हे यूट्यूबद्वारे होत आहे. आणि त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते पाहण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट करण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.